नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीतील मतमोजणीबाबत अनेक आरोप, शंका कुशंका व्यक्त होत आहेत. त्यातील काही प्रकरणं आता न्यायालयातही पोचलेली आहेत, महाराष्ट्रातील सुद्धा आहेत त्यामध्ये. पण आता हे प्रकरण अधिक प्रकर्षानं समोर आलेलं आहे. एप्रिल मे मध्ये या महिन्यामध्ये पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष मिळून देशात सरकार म्हणजे सर सत्ता स्थापन करता आली त्यांना, त्यांनी सरकार स्थापन देखील केलं. मात्र आता केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेल्या डेटावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. त्यामुळं राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या वेळी मतमोजणी करताना फेरफार करण्यात आल्याचा आरोप आता करण्यात येत आहे. हा आरोप कोणी विरोधकांनी केलेला नाही, हेही लक्षात घ्या. काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी मतमोजणी करण्यात आली आहे असा आरोप ए डी आर आणि व्ही एफ डी या संस्थांनी केलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर सादर करण्यात आलेला जो डेटा आहे त्या डेटाचा या संस्थांनी अभ्यास केला. या संस्थांनी मतमोजणीमध्ये फेरफार झाल्याचा आरोप केलेला आहे. या प्रकरणामध्ये ए डी आर आणि पत्रकार पूनम अग्रवाल यांनी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले आहेत, पण अद्याप तरी निवडणूक आयोगाकडून कोणतंही उत्तर मिळालेलं नाही. यामुळं आता निवडणूक आयोगाच्या एकंदर कारभारावरच अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. महाराष्ट्राची जी संस्था आहे म्हणजे वोटिंग फॉर डेमोक्रेटिक, म्हणजे त्यालाच आपण व्ही एफ डी म्हणतो, तर त्यांच्या या सगळ्या अभ्यासानुसार सात टप्प्याच्या जे काय वोटिंग टर्नआउट आणि फायनल डेटा होता या डेटामध्ये पाच कोटीहून जास्त मतांचा फरक दिसून आला आहे. त्यामुळं फायनल डेटामध्ये पाच कोटीपेक्षा जास्त मताचं अंतर येऊच शकतं कसं, असा प्रश्न आता निवडणूक आयोगाला विचारण्यात येत आहे. त्याचबरोबर काही टप्प्यात वोटिंग शेअर तीन टक्के तर काही टप्प्यात वोटिंग शेअर पाच टक्क्यांनी वाढलेला आहे. अहो, आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये तर हा आकडा बारा टक्क्यापर्यंत असल्याचा आरोप देखील व्ही एफ डी या संस्थेकडनं करण्यात आलेला आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला फायदा झालेला आहे, त्यांना पंच्याहत्तरपेक्षा जास्त जागावर विजय मिळाला असल्याचा दावा देखील व्ही एफ डीकडून करण्यात आला आहे. त्यामुळं आता या प्रकरणात केंद्रीय निवडणूक आयोग काय उत्तर देणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. याच मुद्द्यावर लोकप्रिय पत्रकार रवीश कुमार यांनी एक स्पेशल शो प्रसिद्ध केला आहे. आपण तर रवीश कुमार या यांना ओळखत असणारच, प्रचंड प्रमाणात तो पाहिला जात आहे. एकूणच या आकडेवारीत असा घोळ पुढे आल्यामुळं इलेक्ट्रॉनिक मतमोजणी यंत्र आणि त्याच्याद्वारे होणारा निवडणूक घोटाळा पुन्हा चर्चेत तरी आलेला आहे.
आता यातील सत्य बाहेर येण्याची आवश्यकता आहेच, अन्यथा अशा ज्या काही निवडणुका घेतल्या जातात ना, या निवडणुका वगैरे याला काही अर्थ उरणार नाही. अहो, लोकांचा ढासळत चाललेला विश्वास अधिक खोलात जाईल अशी मोठी भीती आता निर्माण झाली आहे. अहो, आधीच लोकांचा विश्वास या मतदान यंत्रावर उरलेला नाही, त्यात आता मतांची टक्केवारी अचानक वाढणं, मतमोजणी प्रक्रियेत काहीतरी वेगळं घडणं, अहो या बाबी खूप गंभीर आहेत. लोकशाहीच्या दृष्टीने देखील या खूप गंभीर आहेत. एकूण प्रक्रियेवर झालेल्या मोठ्या आरोपानंतर वस्तुस्थिती जनतेला देखील माहीत होणं तितकंच आवश्यक आहे. निवडणूक आयोगाकडून काय उत्तर येते ते पाहू. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.